मग गावाला पाणी गिणं देणं चालू आहे का? हां, फिंकर काम करायला का आपले आता? काय रे गोल्या, केलं का काम फिंकरचं? हां, तू म्हणत ना फिंकरचं काम करायला लागते म्हणून, दिलते ना तुले सात हजार रुपये दिलते मी, झालं का काम त्या फिंकरचं?
हो आई, झालं काम मस्त चालवल्यात आता. धना धन पाणी धन चालू आहे गव्हाले. मस्त गहू हिरवागार आहे आपला. हा मस्त गहू दन मारा गहू.
हो बाप्पा, असंच पीक हो बाप्पा भरभर आपल्याला. महालक्ष्मीची कृपा आहे आपल्यावर, असेच राहा माय बिचारे, अशीच कृपा कर माय आमच्यावर, सदा आमचं घर धनधान्याने भरून राहू दे बिचारे, एवढीच प्रार्थना आहे माई महामाता महालक्ष्मीजवळ. का हो, योग्याचे बाबा, मी म्हणून राहील ती की आता इनी बाई इनबाईले बोलावून घ्यावं म्हटलं साखर भेट करायला. हां, मोकळं होऊन जाते मग आपलं काम सगळं, आहे की नाही बरं? मला वाटते की साखर भेटीले फोन करून द्या, नाही तर गोले तुम्ही तुम्ही गेले चांगलं नाही वाटेल, येवाई गेला घ्यायले इनीले, हां चांगलं नाही वाटत. गोल्याला पाठवून देत नाही तर घ्यायले, हां नाही तर मंगलाबाईच्या पोराले. कसं म्हणता मग, काय म्हणता?
आता पाय बा तू तुझ्या हिसाबानं. हा तू जो जे काम करतो बरोबरच करतो तू. हां पाय मग, नाही तर गोद्याले आणि मंगलाबाईच्या पोराले हां अं, त्या गण्याले पाठवून दे ना मग, दोघं जण जातील आणि घेऊन येतील. हां मग आई एक बार फोन करून पाय मामीजीले, ते काय म्हणतात तर. आणि जर मग त्यांना म्हटलं तर मग मी चाललो जातो घ्यायला त्यांले. हां अं, गण्या आणि मी चाललो जातो मग घ्यायले.
हां ज्योते बाई, ज्योती इकडे हो माय. हो आई, आली आली आली, थांबा. हां काय म्हणून राहिले आई? हां सांगा ना काय म्हणून राहिले? मी आता ते चाय नाश्ता पोहे बनवत होती सर्वांसाठी. हो माय बनवते. मी काय म्हणून राहिली ती की मी म्हणून राहिली की इनबाईले जी आईले म्या म्हटलं साखर भेटीला घेऊन या म्हटलं. हां आता आणले नाही आपण काही त्यांनी भेटीले ते. हां तर माया म्हणणं होतं असं बाई. हां मग काय लावता फोन त्या आईले, बोलतो ना मी. हां हो नाही, तुम्हाला जसं ठीक वाटेल तसं करा मग तुम्ही. हां लावून देते मी फोन. हॅलो, हां नमस्कार करते इनबाई, काय चालू आहे? झालं की कामं घेऊन? हां झाले की कामं?
अं, नाही मग ताई बोला ना. नमस्कार करते तुम्हाला पण मी. अं, काही नाही बाई, चालू आहेत कामं गिमं आपले. हां आता आमचं ते चालू आहे ना वावरातलंच. हां गहू पेरला आता, तर त्याच्याच कामधंदे चालू आहे बाप्पा. हां तुम्ही सांगा ना, कशा चांगलं आहे तब्येत गिब्येत? हां कशी आहे आमची पोरगी जवाई, कशी आहेत? हां सर्वच कुशल मंगल आहे ना? कसा केला बा फोन तुम्ही? हां
अहो ताई, दे माता राणीच्या कृपेनं सर्वच आमच्या घरात कुशल मंगलच आहे. आम्ही तुम्हाला फोन यासाठी केला होता मी की मी म्हणत होती की बा साखर भेटीले मी पाठवतो म्हटलं गोल्याले, हां घ्यायला तुम्हाला, येऊन जा साखर भेटीले मग. हां आल्याने तुम्ही लग्नापासून आमच्या घरी आल्याच नाही बाप्पा. हां ते एक बार घर पाहायला आल्या सोरी कित नाही तेव्हापासून आल्याच नाही. मी म्हटलं मार्गशीर्षी चालू आहे म्हटलं, मग साखर भेटीला आणून देतो म्हटलं तुम्ही. हां साडी गिनी घेणं होते म्हटलं, ओटी किटी वरनं होते म्हटलं, साखर भेट साखर भेटून जाते म्हटलं, म्हणून म्हटलं बाई मी की पाठवतो म्हणून बोलायले साखर भेटीसाठी घ्यायला तुम्हाला.
हां काय लेव ताई, राहू द्या ना, राहू द्या ना. कशाला पाठवता? आम्ही येतो ना बाप्पा, सगळं माहिती आहे आम्हाला. मी येतो, माझ्या बहिणीला गिनीला घेऊन येतो संग. हां, दोघी दोघी राहिल्या सपोर्टले तर काही वाटत नाही. हां, कायला पाठवता तुम्ही पाहुणे पावले? पाहुणे पावलेले कामं असतील ना बाप्पा, येतो ना आम्ही. हां, टेन्शन काय घेता तुम्ही एवढं? हां, आपलं कोणतं दूर आहे, येतो मी बरोबर. आम्ही गाडीत बसलं रेल्वेत नाही की चालले. हां, हे आमचं रिझर्वेशन करून देतील आणि काय पाच घंट्याचा रस्ता बाप्पा. माझी बहीण आणि मी येतो. माझी बहीणला हुशार आहे, माझी बहीणला हुशार आहे, सगळं समजतं दिले. तुम्ही काय टेन्शन नका घेऊ. फक्त आम्ही आलो की फोन करू, तर फाट्यावर आम्हाला घ्यायला कोणाला पाठवून द्यायचा. हां, फाट्यावर पाठवून द्यायचा घ्यायला आम्हाला. दोन बाया येतो आम्ही. हां,
पा बापा, नाही तर म्हणसान की आमच्याच पायानं आलो आम्ही. हां, मी म्हटलं बरं तुम्हाला की पाठवतो म्हणून तुमच्या जवायले घ्यायले. हां, पाहिजे मग म्हणजे नका समोर चालून आम्हाला बाप्पा असं. हां, आमचा बोल नाही ठेवत आम्ही. हां, तर तुमची इच्छा असेल तर तुम्ही या. हां, त्यात काही नाराजगी नाही बापा आमची. तुम्ही जर स्वतः येसाल तर त्यातही काही नाराजगी नाही आमची.
नाही हो ताई, असं काही नसते ना बाप्पा. ठेवाच लागते बाप्पा, एकामेका समजायला लागते. हां, छोट्या छोट्या गोष्टीसाठी केवढ्या दूर येणं परवडत नाही. आम्ही येऊ शकतो ना. हां, जर काही वांदा असता बाप्पा तर मग अलग गोष्ट असती, मग अलग चाललं असते. फालतू जर तीन तीन चार चार माणसं अटकून ठेवा यायले जायले, आहे की नाही बरं?
हो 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 ताई, बरोबर आहे तुमचं. ठीक आहे मग येऊन जा मग.
मग काय म्हणे इनबाई, हा येऊ राहिल्या का?
हां, त्या म्हणून राहिल्या त्या की राहू द्या म्हणे, योगेशजीला काही पाठवू नका म्हणे, आम्हीच येतो म्हणे बापा आमच्या पायानं. काय म्हणे एक गा दोन बायाच्या मागं म्हणे बाई चार चार माणसं अटकवता म्हणे. हां, काम असतील म्हणे वावरात नाही. समजदार आहे आपली हिनबाई. तर ते म्हणे मी आणि माझी बहीण येते म्हणे, टेन्शन नका घेऊ म्हणे तुम्ही, येऊन जातो म्हणे आम्ही. हो का, माझी मावशी पण येत आहे का? हां, सुशीला मावशी, त्या खूपच हुशार आहेत, त्यांना खूप माहिती आहे ना गाड्यांची वगैरे, मग तर काही टेन्शनच नाही आहे माझ्या आईला. माझी मावशी खूप हुशार आहे. हो माय, लयच हुशार आहे ती मावशी, लग्नात पाहिली म्या, लय हुशार आहे खरंच. गोल्याचे बाबा, मग चांगल्यावाल्या मस्त दोन साड्या घेऊन या. हां, आणि पनीर आणि ते बासमती चावल घेऊन या, बासमतीवाले मोठेवाले चांगले बनतात मोकळे मोकळे, ते चावल घेऊन या दावतचे एक किलो. आणि गाजर काकडी आणि सगळं अजून काही काही जे सामान लागते ना, काजू बदाम, खीर वगैरे करतो म्हटलं मी चांगली. आणि याची भाजी करू आपण पनीरची. हां, घेऊन या मग सामान सगळं.
हो हो ठीक आहे, मग घेऊन येतो मी.
झालं का शेवंताबाई, चाय पाणी झाला का माय? बरी आली हो माय गीता, तू बरोबर टायमावर आली बाई तू. काऊन हो माय, काय झालं हो माय, कोणती टायमावर आली बापा मी? अहो माय, माया हिना येऊ राहिला माय साखर भेटसाठी मी फोन केला होता आता त्यांनी, तर हो म्हणे आम्हीच येतो म्हणे, काही जवायला पाठवू नका म्हणे घ्यायले. हां, आम्हीच येतो म्हणे. मग बाई आता लय कामं पडतील ना माय, तर मग तू हा बरी आली कामं करायला. हां, थोडा हातभार लागला ना माय. हां, मा सुनीले थोडा हातभार मला बी होऊन जाते काही. मी आता इकडे सफाई गिफाई करून घेतो, सोफे गिफे लावणं, बेडशीट वगैरे लावणं, बाकी तुम्ही स्वयंपाका गिपाकाचं पाहून घ्या मग तुम्ही. हां, बरोबर ना? हां ना, ते सुशीलाला फोन लावून देतो, ते येऊन जाईन थोडा हातभार. हां, आणि माझ्या बहिणीला फोन करतो मी. हां, लीलाले लीलाले फोन करतो, ते येऊन जाईन. मग कसं इना इना दिसल्या पाहिजेत ना बाई आपलं. हां, तू बी येणंच आहे ना, तू बी गोल्याची मावशीच येतं ना माय.
हो माय हो, मी बी मावशीच येतो माय. अं, का हो बाई, अजून काही सामान गिमान लागेल का हां साखर भेटीसाठी? मग सांगू दे ना. अं, गोल्याचे बाबा चालले तर आणून घेतील सर्व. अं, काही नाही माय, दोन साड्या गिड्या घेऊन ये. हां, आणि हे घेऊन येशील. आता सुहागन आहेत त्या, तर मला वाटते आपण मार्गशीरचा महिनाही चालू आहे, तर सोळा सोळा सामान आणून देतात ना शृंगारचं. सोळा शृंगार देऊ ना आपण. अं, सुहागन आहेत ना त्या बाया, तर वटी भरणं होऊन जाते माय, साड्या देणं होऊन जातात. हां, अं, सोळा शृंगारचं सामान घेऊन यायचा म्हणा. हां, आणि शेले दुपट्टे आणजा त्याच्यावर, तसं देऊ नाही आपण. अं, शेले दुपट्टे आणजा म्हणा त्याच्यावर द्यायला.
पाय बरं, अं, बरोबर सांगितलं गीता वहिनीनं, सर्व सम समजून सांगितलं आ- आपल्याला, नाही तर मग तेच टायमावर पया पया झाली असती बा. चला मग येतो मी. हा जाऊ. आई, मी पाहुणे तो जे चिल्लर चाल्लर कामं आहेत ना वावरातले ते करून अर्ध्या एक घंट्यात येऊन जातो मग मी. हा, अं, तोपर्यंत तुम्ही तयारी करा, मग मी अं, पाहुणे घेऊन आले की त्यांना घ्यायला चालला जाईल.
चल माय, हे गेले सामान आणायले, मग आता आपण पटापट कामाला लागून जाऊ, आहे की नाही? हां चल बाई ज्योती, मग आपण कणिक गिणिक लागलो, थोडं थोडं कामाला लागून जाऊ. मग ते भाजीपाला आणलं की भाजी टाकून देऊ, मग भाजी भात होऊन जाते. हां हो काकू, चला करू आपण तयारी. मला कामाला लागा लागेल बाप्पा, नाही तर आजकाल कसं थंडीचं माझ्या अंगी लागू राहिलं, थोडी वाटेल का मी? हां का हो मंडळी, थोडी वाटवली का मी थोडी जाई झाली म्हणून कामं करावं लागतील बाप्पा मला बी आता, आहे की नाही बरं? जे पण सून आली ना तर मला थोडंसं कामाचं आळस आलं बाप्पा, काय करावं तर सांगा मग टिप्स काही मला. हां, थोडंसं वेट प्रो प्रोटॉन करावं लागेल मला, आहे की नाही बरं? तुम्हाला काय वाटते? चला मी आता थोडी लीला संग बोलून घेतली, लीलाला सांगून देतो की येऊन जाय बाई माझ्या बहिणीले. हां, माझी बहीण आहे ना लीला, तिला फोन करतो मी आता. हॅलो लीला, मी बुराली हो बाई, शेवंताबाई बुराली मी. अं, काय करू माय, झालं का मग मग? हां
हो माय, बोलो माय शेवंताबाई, काय म्हणून राहिली?
अहो मी म्हणून राहिली ती की आपल्या घरी अं, पाहुणे येऊ राहिले. हां, आपली ज्योतिबाई आहे ना, ज्योतीची ज्योतीची मायगी येऊ राहिली माय. हां, अं, ते आपल्या आईला साखर भेटीसाठी येणार राहिला दोन, तर तू येऊन जाय माझ्या घरी. हां, तू बी येणंच आहेस ना, ते दिसायला पाहिजेत ना आपण, कामही करायला येऊन जाय. हां
हो का माय, मग काही फोन करतो माय बेले, बरा केला लवकर फोन तो, यस लवकर केला माय फोन.
हो माय, आता झाल्या गोष्टी जायच्या. आणि असं म्या म्हटलं गोल्याला पाठवतो म्हटलं घ्यायले येईन बाईले, तर येईन म्हटलं उद्या मग. हां, उद्या परवा होतेच म्हटलं येणं, पण कायच माय म्या फोन केला तर ते म्हणे अं, म्हणे आम्ही येतो म्हणे दोघी जणीच. हां, दोघी जणी, माई बहीण आणि मी. माझी बहीण हुशार आहे म्हणे, माझ्या बहिणीला सगळं समजते म्हणे गाड्याचं, तर आम्हीच येतो म्हणे, राहू दे म्हणे, पाठवू नका म्हणे.
हो काय माय, येतो मग मी, बस आली पंधरा मिनिटात. कोणतं गाव दूर आहे माय माय, आत्ताच आली मी, आत्ता येतो गाडीवर.
हो माय, ये मग लवकर. चला बाप्पा, हे काम झालं, लिहायला सांगून दिलं म्या. हां, भाजीपाल्याचं सगळं झालं सेटल. आता मी अं, चादरा गिदरा पाहतो माझ्या बदल्याच्या आणि सोफे कवर बदलतो.
बाई हा शेवंताबाई आली हो माय मी.
हो माय बाता चाली हो माय तू अं, कोण आणलं माहिती तुला इतक्या लवकर?
अहो माय धीरानंदन मले तुला माहिती गाडी काय चालत तिथं तुफानसारखी जुई झप आणलं माहिती ना मले. अं, मावशा घरी पाहून राहिले म्हटलं फक्त त्याले, तर म्हण चाललं म्हणे मग लवकर, मावशा घरी कोण नशील म्हणे कामाले, चल म्हणे लवकर.
हो माय, पण बाई अं, कसं आणलं बरं बरं केलं माय लवकर आला, पण माय गाडी आरामशी चालायला लावत जाय बाई. हां हां थोडीशी आराम माय, अं, अशानं गाडी ब्रेक लागतात कधी नाही लागत माय, कधी वाहन सावधानी चालवावं लागते माय. हां असं जे चालवा नाही माय, सांगतो त्याले आता आला की सांगतो सांगतो मी त्याला, जेवायला येईन ना आता त्याला जेवायला बोलावं बरं, ते सांगतो मी त्याला खबर घेत त्याची, कान पकडतो त्याची मी की गाडी ना चाबीच घेऊन घेईन म्हणा गाडी त्याची, गाडीत चाबीच घेऊन घेईन मी, ते देणारच नाही. हां गाडीची फास्ट चालवीन तर.
हो माय सांगतो तुला आला की तू बरोबर.
चल मग इकडे कामं करू आपण थोडीशी, चादरा गिदरा बदले बदल्याच्या मला, चल अंदर.
मस्त दिसायला बाई शेवंताबाई घर चमचम चमकला माय आता, मस्त वाटलं आहे की बरं.
हो माय झालं माय, मस्त दिसायला माय घर, बरी आली माय तू, चादरा गिदरा बदलले ते जातात ना माय आता पाहुणे नाही राहिले, पुढं घर पाहतात माय त्या. हां कसं दिसू राहिलं काय दिसू राहिलं, मस्त वाटायला माय घर आता. हां गोल्याला फोन लावून पाहू का कुठपर्यंत आले तू म्हणून, आले का ते? मग कसं आलं तर आपण तयारच राहतो.
हो करून पाहिजे माय फोन बोलायला पोचल्या का म्हणून.
हां का रे गोल्या, हां कुठपर्यंत पोहोचले मग? गेला का फाट्यावर बसेलस का तू? त्या म्हणून बा की आता येण्यात जाऊ म्हणे आम्ही. हां आल्या का त्या?
हो आई बस म्हणे आम्ही रस्त्यातच आहो म्हणे, फाट्यावर येतोच म्हणे आता पाच मिनिटात, पाच मिनिटातून फाट्यावरून दहा मिनिटात घरी आपण आपल्या, जास्तीत जास्त पंधरा मिनिटं लागतील. तुमचं झालं का सगळं तयारी वगैरे?
हो बापा सगळं स्वयंपाक गिपाक सगळं झालं, काहीच नो टेन्शन नको घेऊ. हां फक्त आम्हाला फाट्यावर आले की सांगून दे. हां
अं, काय सांगायला लागते आई, पंधरा मिनिटात येतो ना आम्ही, पंधरा मिनिटात समजून घे, आलो मग घरी.
येतो म्हणतात माय, पंधरा मिनिटात येतो म्हणते. हां बाई ज्योती झालं का माय तयार आहे? हां येऊ राहिले म्हणते माय, पंधरा मिनिटात येऊ राहिले. हो का हो माय, पंधरा मिनिटात येऊ राहिले का? झालं माय, काही राहिलं नाही, तयारी पुऱ्या झाल्या आपल्या. हां हो का, त्या येत आहे का मावशी? नाही पंधरा मिनिटात. हो का, झालं आमचं त्या तयाऱ्या पूर्ण झालेल्या आहेत आपल्या, हां, काही टेन्शन नाही आहे. हां बाई ज्योती, आता स्वयंपाक वगैरे झाला ना तर साडी गिडी चेंज करून घे ना, चांगली साडी घाल ना मस्त एकदम सुंदरशी. आणि तो हारगीर घालचो. हा तो सोन्याचा हार आहे ना त्या मी दिलता तुले लग्नात नाही, तो घाल, बांगड्या गिंगड्या हातात नाही, मस्त तयारी कर ना, हां, चांगली वाटली पाहिजे ना तू. हां इतक्या दिवसांना ती आई राहिली, मावशी राहिली तर चांगली दिसली पाहिजे माहिती तू, बदल ना साडी गिडी. हो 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 आई, आता मी तयारीच करते ना. हो या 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 इनबाई, नमस्कार करते.
हो हो नमस्कार करते हां इनबाई तुम्हाला पण. हो हो माझाही नमस्कार आहे हां तुम्हाला इनबाई.
काही तकलीफ तर नाही झाली ना प्रवासामध्ये तुम्हाला ताई?
नाही नाही बाप्पा बरोबर आलो आम्ही गाडीत बसून आणि इथं ॲटोनं आलो तिथून स्टेशनहून फाट्यापर्यंत, आणि फाट्यापासून जवाई होते आणि एक अजून त्यांचा मित्र होता कोणी, अं, ते काय आम्हाला अं, दहा मिनिटात घेऊन आले बाप्पा इथं. हां
या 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 मग घ्या हातपाय तोंड धुवा. हां हातपाय तोंड धुवा, तोपर्यंत चाय घे म्हणतो आम्ही. हां मग जेवण घेणं करू.
हो हो ताई हो.
हां बाई ज्योती घेऊन जा ना, हां त्या आईले हातपाय तोंड धुवायले, मावशी गिवशीले, हां तिकडे घेऊन जा ना हातपाय तोंड धुवायले. हां हो आई हो.
अं, मावशी नाही, इकडे ना, इकडून इकडे आहे, इकडं. अं, हे वॉशरूम इकडे आहे, इकडे आहे ना.
हो माय, होय, चाल.